सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील रेफरखेड येथील एका मुलासोबत नागपूरच्या एका अल्पवयीन मुलीचा बालविवाह तेरा जुलै रोजी होत असल्याची गोपनीय माहिती महिला बाल विकास विभागाच्या पथकाने शहर पोलिसांच्या मदतीने बालविवाह रोखण्यात प्रशासनास यश आले आहे. महिला व बाल विकास विभागास चाइल्ड टोल फ्री क्रमांकावर मिळालेल्या गोपनीय माहितीवरून मूर्तिजापूर शहरात एका नागपूरच्या अल्पवयीन मुलीचा तालुक्यातील रेफारखेड येथील संजय गोपाल सिंग बैस नामक व्यक्तीचा मुलगा राजेश संजय बैस या मुलासोबत विवाह होत असल्याची खात्रीदायक माहितीवरून महिला व बाल विकास विभागाने मूर्तिजापूर शहर पोलिसांच्या सहकार्याने क्षणाचाही विलंब न करता दोन पथक तयार करून शहरातील विविध मंगल कार्यालयाची व विवाहाची पाहणी केली. त्या दरम्यान दर्यावनगर स्थित असलेल्या सात वचन सेलिब्रेशन हॉल येथे रेफारखेड येथील संजय गोपालसिंग बैस यांच्या मुलाचा नागपूरच्या एका मुलीशी विवाह संपन्न होत होता. मात्र बैस कुटुंबियांना सदर कार्यवाहीचे कुणकुण लागल्याने हॉलच्या संचालकास बैस यांनी त्यांच्या घरातील एका व्यक्तीचा अपघात घडल्याची खोटी माहिती देत सेलिब्रेशन हॉल येथून पलायन केले. मात्र शहर पोलिसांनी कसून चौकशी करून अखेर नवरदेव राजेश बैस व वर पिता संजय बैस यांना शोधून पोलीस स्टेशन येथे हजर केले. मात्र वधू व त्यांचे कुटुंबीय हे हॉलवरून पळून जाण्यास यशस्वी ठरले. यावरून महिला व बाल विकास विभाग यांनी वर पक्षाकडून मुलगी सज्ञान होईपर्यंत लग्न करणार नसल्याचं लिखित हमीपत्र घेऊन सोडण्यात आलंय. तरी हॉल भाड्याने देत वेळी हॉल संचालकास वधू व वर यांचा जन्मतारखेचा पुरावा व आधार कार्ड घेणे अनिवार्य असल्यावरही सेलिब्रेशन हॉलच्या संचालकाकडे कुठलेही पुरावे मिळाले नसल्याचं गांभीर्यजनक महिला व बाल विकास विभागाकडून सांगण्यात आलंय. जागर जनस्थानकरिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
अ, काय सांगाल, आज अ, मूर्तिजापूर शहरामध्ये बालविवाह संपन्न होणार होता अशी माहिती आपल्याला प्राप्त झाली.
हां, मी राजीव लाडुलकर, अ, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी, अकोला बोलतो. अ, आम्हाला वन झिरो नाईन एट या चाइल्ड चाइल्डलाईनच्या टोल फ्री नंबरवर अशी माहिती प्राप्त झाली की बा मूर्तिजापूर येथे एक अ, अल्पवयीन मुलीचा बालविवाह संपन्न होत आहे. तर त्यानुसार आम्ही तात्काळ आमची चाइल्डलाईनची टीम मूर्तिजापूर येथे आली व पोलीस अ, च्या मदतीने आम्ही जिथे तो विवाह होणार होता तिथे आम्ही भेट दिली. अ, भेट दिली असता तिथे लग्नाची पूर्ण तयारी झाली होती, परंतु मुलींच्या अ, घरच्यांना असं माहीत पडलं की बा अ, म- मुलीचं वय कमी आहे. त्यांनी ते न- मुलगी ही नागपूरची होती. अ, मुलीला ते परस्पर त्यांनी तिकडे नागपूरला पाठवून दिलं आणि हा विवाह त्यांनी रद्द केला. त्यानंतर आम्ही मुलाचे जे वडील आहेत, अ, मुलगा वड अ, त्याच्या वडिलाला आम्ही पोलीस स्टेशनला बोलवलं, त्यांच्याकडून समजपत्र लिहून घेतलं व त्या मुलाला बालकल्याण समिती येथे अ, मुलाला व मुलाच्या वडिलाला बालकल्याण समिती अ, येथे हजर राहण्याच्या सूचना दिल्या.
अ, त्याचप्रमाणे म्हणजे असं जर कधी अ, शहरामध्ये होत असेल की बा कुठं चाइल्ड मॅरेज आहे, त्याच्यानंतर चाइल्ड लेबर आहे, अ, लहान मुलांवर म्हणजे अठरा वर्षाच्या आतील मुला मुलींवर काहीतरी अत्याचार होत आहे, तर आपण तात्काळ वन झिरो नाईन एट या चाइल्डलाईनच्या टोल फ्री नंबर क्रमांकावर संपर्क साधावा. आपणाला तात्काळ तिथे म चाइल्डलाईनच्या मदतीने मदत करण्यात येईल.
परंतु मला सांगा, बालविवाह रोखला जरी असला तरी सुद्धा अ, ही लग्नाची पूर्ण तयारी झाली होती, म्हणजेच कुठेतरी गुन्ह्याच्या करण्याच्या चक्करमध्ये होते.
अ, विषय असा आहे की जर एखादा चाइल्ड मॅरेज झाला तर चाइल्ड मॅरेज झाल्यानंतर आपल्याला त्यांच्यावर गुन्हे दाखल करता येतात, परंतु लग्न होण्याच्या आधी जर हा रोखला आपण तर त्यांच्याकडून समजपत्र लिहून घेऊन अ, त्यांना सांगण्यात येते की बा मुलाचं वय एकवीस वर्ष आणि मुलीचे वय अठरा वर्षापेक्षा कमी असल्यास अ, तो बालविवाह आहे, त्यामुळे तो करू नये आणि असे जर केल्यास त्यांच्यावर अ, कायदेशीर कारवाई करण्यात येते.
याच्यावर काय ब- जसा अ, प्रसार प्रचार तुम्ही अ, या माध्यमातून करत आहात, नागरिकांना करत आहात, तसं विवाह संपन्न होणाऱ्या ठिकाणला आपल्या वतीने काय अ, परिपत्रक असेल किंवा काही त्यांची जिम्मेदारी नाही आहे का की न- नवरदेव असेल किंवा नवरी असेल त्यांच्या अ, वयात आहेत की नाही आहेत हे चेक करायची?
वास्तविक हे अ, जे जिथं लग्न असते, जसं आता एखाद्या मंगल कार्यालयात लग्न असलं, भटजी अ, अ, जे अ, तिथं मंडळी असते त्यांच्याकडनं तसं आपल्याला म्हणजे प्रचार प्रसिद्धी तर आपण करतोच किंवा त्यांचा वयाचा पुरावा घ्यावा. पण आता काही काही ठिकाणी असं होत आहे, आपण तसं प्रचार म्हणजे सांगतो त्यांना की कुठेही जर लग्न झालं तर त्याचा तुम्ही वयाचा पुरावा घ्यावा म्हणून.
आज मिळाला का तो पुरावा?
अ, आज मिळाला नाही. ॲक्च्युअल आमच्याकडे बातमी अशी आली की त्या मुलीचा आमच्याकडे म्हणजे पुरावा नव्हता, फक्त मुलगी अल्पवयीन आहे आणि अल्प कालावधीमध्ये आपल्याला तिथं पोहोचणं गरजेचं होतं आणि तो विवाह मोडणे गरजेचं होते.
ज्या ज्या मंगल कार्यालयात हा विवाह संपन्न होत होता त्या ठिकाणी पुरावा उपलब्ध मिळाला का आपल्याला, होता का?
नाही, नव्हता.
म्हणजे याचाच अर्थ त्यांनी अ, कुठल्याही प्रकारची कागदाची शहानिशा केली नाही असं म्हणावं लागेल.
केली नव्हती. हां.